गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेतच असणार. तर मी आलो आहे लातूरच्या चाकूर येथे आणि वृंदावन पार्कला. तर इथल्या मजा मस्ती आणि गमती तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओवर पहिल्यांदा असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आज खूप धमाल मस्ती करणार आहोत आणि ही धमाल मस्ती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपल्यासोबत आहे लाडकी बकुळी आणि देवा सर आणि देवा मेन्सवेअर आणि सरपंच मेन्सवेअरचे सर्वे सर्वा.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ऐकलं होतं की रेल्वे पंक्चर होत नाही, पण आज ती रेल्वे पंक्चर झाली, अर्ध्यावर सोडून गेली. आता डायरेक्ट आपल्याला हेलिकॉप्टर यायला लागले न्यायला.
हा,
हेलिकॉप्टर पत्र पॅक पार्क केलेलं आहे, पुन्हा दाखवतो तुम्हाला पार्क मध्ये.
चला चला तर मग.
Thank you, done.
तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही पोहोचलो क्रॅश कार खेळायला आणि मध्ये गेल्यानंतर इतकी मजा होती आणि या गाड्या लाईटवरती होत्या आणि एकमेकाला अशा जोरात अशी क्रॅश करायची. आम्हाला हा गेम आहे तो खूप आवडलेला, कारण की आम्ही चौघजण होतो, बकोळी, नाम्या, मी आणि देवा मेन्सवेअरचा सर्वे सर्वा आपला देवा घोगरे, आणि एकमेकांना अशी टक्कर जोराची देत होता. आणि जी भडस होती ती आम्ही खूप दिवसाची एकमेकाच्या गाडीवरती काढली, धडाधड धडाधड, आणि खूप मजा येत होती. आणि हा खेळ आम्ही पहिल्यांदाच खेळत होतो, खूप उत्साह होता. आणि देवा मेन्सवेअर वगैरे आम्ही सगळे हा गेम खेळला. आणि त्यानंतर जी आली होती ती मिनी ट्रेन, त्या मिनी ट्रेनमध्ये असा आम्ही आनंद घेतला. ड्रायव्हरला मी विचारलं रेल्वे पंक्चर होती का, त्यानं मला खाली उतरलं. माझ्या पाठोपाठ बकुळीसुद्धा म्हणले की रेल्वे पंक्चर होती का, तर आम्हा दोघांना रेल्वेच्या खाली उतरलं. आणि त्यानंतर आमचे जे रिॲक्शन होते ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर रेल्वेच्या खाली उतरलो आणि त्यानंतर अशी शाहरुख खानची पोज दिली, पण ती काही पोज मला जमली नाही. त्यानंतर बोटीमध्ये आहे ते शाहरुख खानची पोज मला जमली आणि डॉनमध्ये अशीच एंट्री आहे ते शाहरुख खान करत असतो तशी मी एंट्री केली. ही आहे चायनाची ड्रॅगन ट्रेन आणि ही काय करायची, ट्रेन चढायला लागली की ढुकू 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 करायची, जशी उतरायला लागायची इतकी जोरात पळायची, असं वाटायचं की पोटातले आतडे बाहेरच येतात की काय की. या ड्रॅगन ट्रेनचा आनंद घेतला, पण पुन्हा वाटलं की पाठीमागे काहीतरी वेगळं दिसतंय, तिथं गेलो आणि हे तुम्हाला पाहू शकता अशा छोट्या छोट्या गाड्या होत्या. आम्ही दोघं तर खूप एक्सायटेड होतो, देवान मी बसलोत, पण काय बसल्यानंतर चालू झाली की मग ही असली गाडी, पण गाडी इतकी खतरनाक होती की आमची आतडे तर बाहेर काय असं मेंदूच बाहेर यायची वेळ आली होती. एकदा बघाच तुम्ही, ही असली गाडी चालूच होणार होती, पण देवाचा एकदा फीडबॅक घ्यावा म्हटलं आणि तो काय म्हटला तर पहा एकदा.
अरे नंबर एक मजा येते, तुम्ही काय हो, भेटता काय माझ्यासोबत राहा, तुम्हाला कळेल.
खरं जशी छोटी गाडी चालू झाली, देवाला काय वाटलं की लय मजा येईल. जसे की ना गाडीने उलट व्हायला सुरुवात केली, त्याच्या पत्त्या आहेत ते डोक्यात आल्या आणि डोक्यातून गुडघ्यात गेल्या असं मला वाटायला लागलं. पण इतकं खतरनाक होतं ना, खरंच खूप आनंद वाटला. आणि देवा सर आणि बकुळी बसले होते वेगवेगळ्या त्या खोप्यामध्ये आणि मी देवा एका खोप्यामध्ये बसला होता. पण खोपा असा गोल फिरत होता की काय पोटातलं खाल्लेलं तर बाहेर येतच होतं होतं, पण पत्ते पण जड झाले असं वाटत होतं. आणि देवा का नाही मोठ्यानं आरडू लागला, अहो मामा बंद करा ओ, अहो मामा बंद करा, लय कस तरी व्हायलंय ओ. देवा सरची त्या रिॲक्शन बघून मलाच खूप हसू यायला होतं, डोक्यातून मुंग्याच बाहेर आल्यासारखं वाटू लागलं. अरे बापरे, खरंच हसू का रडू मलाच कळत नव्हतं, पण माझं रिॲक्शन होतं ना तर तुम्ही पाहू शकता कसं होतं ते. <laughs> आणि मित्रांनो, यालाच म्हणतात पैसे देऊन स्वतःची जिरवून घेणे. खरंय का नाही मित्रांनो? आणि तुम्हाला अशा पार्कमध्ये यायला आवडेल का नाही ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण या पार्कला आला नसेल तर नक्कीच या आणि या चायनीज गाड्याचा असला आनंद घ्या. चायनामध्ये नाही पण आपल्या लातूरमध्ये चाकूरमध्ये ह्या गाड्या आहेत बघा. आधी काही नव्हतं पण आता लय त्यांनी काय काय नवं नवं केलंय. नक्कीच या आणि या पार्कला आहे का नाही ते भेट द्या. आम्ही ते जिरवून घेतली बाबा, तुम्ही पण या आणि पैसे देऊन जिरवून घ्या.
आता येत नसतो. अरे अरे, यायचं का उलटा हो गया.
आणि देवा म्हटला होता की लय मजा येते, आणि आता म्हणतोय आता मी पुन्हा येत नसतोय, आता पुन्हा येत नसतोय. असं त्याचं रिॲक्शन बघून मला का नाही असं मनात गुदगुल्याच होऊ लागल्या. आधी म्हणला लागला लय बरं होतंय, लय मजा येते. हे बघा काय रिॲक्शन आहे. अरे बापरे, उलट पालट पोटातले आताडे बाहेर यायसारखं, मेंदू सुद्धा बाहेर यायसारखं वाटू लागलं. अरे बापरे, खाली उतरलाव आणि खाली उतरल्यावर का नाही सगळ्याच्या पत्त्याच गुल झाल्या. त्यानंतर पुन्हा वेळ आली ती म्हणजे रोपवेनं खाली जायची. अरे बापरे, हा सीन बघून तर तुमच्या अंगाला सुद्धा काटा येईल. मग सेफ्टीसाठी हेल्मेट घाला म्हणलं त्यांना, आणि त्याला म्हणलं बाबा हार्नेस आणि तिची बेल्ट आहे ते पक्का बांध, नाहीतर त्या व्हिडिओ सारखं व्हायचं. कसं एकदाच पाण्यात पडलं तरी पवा येतंय म्हणाव, पण मातीवर असं खडकावर पडल्यास कुठं पावणार आ? त्यामुळे म्हणलं त्याला हार्नेस फिट बांध, नाहीतर आमचा सुद्धा कार्यक्रम व्हायचा. एकदाच हार्नेस आहे का नाही म्हणजे बेल्ट असा कडक आवळ म्हणलं त्याला. मी पण असा हार्नेसचं काम केलं होतं लय आधी, 4 वर्षापूर्वी टावरवर यांगायचो, त्यामुळं बेल्टचं मला पण माहीत होतं. मी पण असं त्याला म्हणलं की असं निबर आवळ जेणेकरून माझी कंबर काय असं आताडे बाहेर येऊ दी, पण बेल्ट सुटला नाही पाहिजे. मग त्यांना भैयानं काय म्हणला, थांबा मी आवळीतो. असा परपर आवळीला का नाही माझे कंबराचे आताडे पोटातले आताडे असं फिट झाले. म्हणलं आताडे फिट होऊ द्या पण बेल्ट नीट घाला. बेल्ट घातला आणि बेल्ट घातल्यावर आहे का नाही माझी बॅग होती, जी बॅग आहे ती बॅग मी पाठीवर घेतली, कारण की बॅग घेऊन बी परत जायचं होतं, कारण परत यायचं म्हणल्यावर 3 किलोमीटर होतं, पाठीमागे येणं शक्य बी नव्हतं. मग ते त्यांनी अडकविलं तसा बेल्ट, तुम्ही बघू शकता अडकिला. आणि मला म्हणलं एकदा आता जा तिकडं माघारी येऊ नको.
ती भैया म्हणला गुडघ्यावर बस, आणि गुडघ्यावर बस म्हणला ना असा पक्क धर म्हणला, नाही तर तुझं पण काय नाही कल्याण व्हायचं. पाठीमागून असा जोराचा धक्का दिला आणि असं झुई करीत गेलं आणि खूप असं खतरनाक वाटत होतं. खाली खोल पण होतं आणि पुढं पाणी होतं. असं वाटायला की जाऊस तर काय होतं की काय होतं की, पण खूप छान वाटलं. एकदा बघाच हा पूर्ण रिव्ह्यू कसा आहे. जेवढा मोठा हे पार्क आहे की नाही तेवढा पार्क ह्या रॅलिंगवरून दिसतो बरं का. आणि खाली पाणी हाय, बोटिंग हाय, रेल्वे हाय, चाकाची सुद्धा रेल्वे आहे बरं का तिथं, आणि आपली रुळावरली सुद्धा मिनी रेल्वे आहे. आणि त्यानंतर असं धार कोणी आदळलं का नाही असं वाटलं की बापरे काहीतरी झालंच का काय की. मग कसं तरी तिथं उतरलो आणि हे माझे लेकरं आहे का नाही, मी पैसे देऊन नेलेले होते. मग ते मला डोसक्याला पण लागलं, मला बघून हसू पण लागले. ते ह्यांना किरायानं आणलं होतं सोबत मी, पण ते का नाही म्हणला काही सांगितलं नाही की बाबा डोसक्याला लागतं नीट उभा राहा म्हणून. मग खाली उतरलो आणि हा तो व्ह्यू आहे बघा, तिकडून रॅलिंगवर येताना ह्या पोरांनी माझा व्हिडिओ काढलेला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या पार्कला कधी येणार आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. पैसे देऊन जिरवायचं काम आहे बाबा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, बाय बाय.